36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाज मंदिर कार्यालयामध्ये अजिंठा पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता बैठक घेण्यात आली आहे. यावर्षी रमजान ईद, रामनवमी, बाबासाहेब आंबेडकर जयंती हे तीन सण एकत्रित आले असून गावामध्ये हे सण शांततेमध्ये साजरे करावे म्हणून मंगळवारी रोजी 11 वाजता शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी रमजान ईद, रामनवमी, बाबासाहेब आंबेडकर जयंती हे तीनही सण उत्साहात आणि शांततेत साजरा करा. कुठलाही धार्मिक सण उत्सव सर्वधर्म संभावनेने साजरा करा. कायदा आणि सुव्यवस्थेचं आवाहन केलं आहे. यावेळी सरपंच रघुनाथ वाघ, उपसरपंच डॉक्टर सलमान खान, माजी पंचायत समिती सदस्य शेख सलीम, बाजार समितीचे माजी उपसभापती अरुण पाटील काळे, मुरलीधरराव काळे, सलीम हाजी, उपसरपंच गणेश सपकाळ, बाबू मिया, मधुकर काळे, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीट जमादार अरुण गाडेकर, विजय पवार, रामडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. रामनवमी उत्सव समिती पदाधिकारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटीचे पदाधिकारी, रमजान ईद साजरी करण्याच्या निमित्ताने मुस्लिम धर्मगुरू यांची उपस्थिती होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.